Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी जय! शिवाजी! हर हर.
वसई विरारमध्ये महायुती नाही झाली तर शिंदेंच्या शिवसेनेचा स्वबळाचा नारा, आमदार राजेंद्र गावित यांचं स्पष्टीकरण. वसई विरार शहर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जवळ आलेली असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. पालघर उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांच्या वॉर्ड क्रमांक 22 मधील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पालघरचे आमदार व माजी खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आमदार राजेंद्र गावित यांनी महापालिका निवडणूक शिवसेना जोरात लढवून मोठ्या प्रमाणावर नगरसेवक निवडून आणू, तसेच वसई विरारमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर अनेक लोकांचा विश्वास आहे, त्यामुळे अनेक महिला कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र गावित, जिल्हा प्रमुख निलेश तेंडोलकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार गावित यांनी महायुतीसोबत लढण्याचा आमचा मानस आहे, मात्र महायुती न झाल्यास स्वबळावर लढण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Sindhuprabhat.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं एक त्यांनी केलेलं मागील 4-4.5 वर्षामध्ये जे काही काम केलेलं आहे आणि त्याचा एक प्रभावित होऊन अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रांताचे लोक, महिला, युवक या ठिकाणी प्रवेश करतायत. आणि शाखा या ठिकाणी आपण ओपन <clears throat> करतो आहोत. या शाखेमध्ये, शाखा ही शिवसेनेची एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये बसल्यानंतर या ठिकाणी वेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी एक चैतन्य निर्माण होतं. आणि खऱ्या अर्थाने हे कार्यालय एकदा ओपन झाल्यानंतर ते बंद राहता कामा नये. आणि या ठिकाणी या कार्यालयात बसून सर्वसामान्य जनतेची छोटी छोटी कामं असतात, दाखले असतात, त्याचप्रमाणे बोनाफाईड सर्टिफिकेट असेल, त्याचप्रमाणे आपलं या ठिकाणी केंद्र आणि राज्य सरकारची निगडीत असलेली ज्या योजना आहे त्या योजनांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या आजारांच्या संदर्भामध्ये महात्मा ज्योतिबा फुले स्कीम असेल, अशा प्रकारे एक ना अनेक योजनांचा या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करून सामान्य जनतेला या ठिकाणी ते मदत करण्याच्या या शाखेमार्फत होतात. म्हणून ही शाखा ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण या ठिकाणी झालेलं आहे.
आता निवडणुका येत आहेत, शिवसेना भाजपमध्ये कुठे कुठे कलगीतुरा सुरू आहे. वसई विरारमध्ये युती होणार आहे, महायुती होणार आहे?
हे बघा, <clears throat> शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
परंतु या ठिकाणी महायुती होईल किंवा नाही होईल हे ॲक्च्युली वरिष्ठ त्या ठिकाणी निर्णय घेतील. परंतु शेवटी त्यांनी जर एकलोचाराचा जर समजा असा प्रयत्न केला तर मला वाटतं निश्चितच त्या ठिकाणी तसाही स्वबळाचा नारा त्या ठिकाणी होऊ शकतो.
स्वबळाचा नारा देऊ शकतो.
परंतु माझं एक म्हणजे <clears throat> वैयक्तिक मत आहे म्हणजे की आपण सगळे जर महायुती म्हणून जर लढलो तर आपली ताकद वाढेल असं. आणि जे काही जर तरचा प्रश्न निर्माण होत आहे, सत्ता येईल किंवा नाही महानगरपालिकेमध्ये, तर एकत्र लढले तर निश्चित सत्ता या ठिकाणी येऊ शकते. चल.